एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा पूर्वीची बेकायदा बांधकामांवर दंड आकारून ते नियमित करण्यात यावे हे प्रकरण अजून सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. तसेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा आधी किती बेकायदा बांधकामे केली गेली आणि दोन हजार पंधरा नंतर या कायद्यावर किती अंमलबजावणी करण्यात आली याचे सर्वेक्षण करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने navimumbai महापालिकेला दिले आहेत. बांधकामाची परवानगी न घेताच बांधकामे पूर्ण झालेल्या आणि बांधकामे सुरू असलेल्या बेकायदा बांधकामांवरही कारवाई करण्याचे आदेश मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने महापालिकेला दिले आहेत. तसेच दोन हजार पंधरा पूर्वीच्या अनधिकृत बांधकामधारकांनी अर्ज केल्यास त्यांना दंडात्मक कारवाई करून नियमित करण्यात येणार आहे. Bureau report, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.